नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पूर्व भागातील गरीब रुग्णांसाठी वरदान ठरलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात अत्याधुनिक एमआरआय मशीन दाखल झाली असून शुक्रवारी मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर विजयकुमार आरकाल, उपाध्यक्ष रमेश विडप, पार्वतय्या श्रीराम, डॉक्टर माणी गुर्रम, श्रीनिवास कमटम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, मनोहर अन्नलदास, अशोक आडम, डॉक्टर लता मिठ्ठाकोल, डॉक्टर सुदीप समारंभ, माधवी चिट्ट्याल, आनंद चंदनशिवे, राजेशम येमूल, इरेशम केम्पल्ली, डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली, डॉक्टर विजय अंधारे, व्यवस्थापक स्वामी आकेन, विनायक कोंड्याल, अशोक इंदापुरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान, यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना मार्कंडे रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी सभासदांनी ठेवलेल्या विश्वासास पात्र राहून गेले 25 वर्षे सेवा करत असून रुग्णांच्या सोयीसाठी अत्याधुनिक एमआरआयची मशीन आणल्याचं त्यांनी सांगितलं. मार्कंडे रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणे दाखल होत असून त्याचा रुग्णांना लाभ मिळत आहे. आता नव्याने दाखल झालेल्या एमआरआय मशीनमुळे रुग्णांची मोठी सोय झाली आहे. यामुळे अन्य ठिकाणी जाण्यासाठीचा वेळ आणि खर्चात बचत होणार आहे. यावेळी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.